बरं, त्याला जाऊ नको म्हणलेलं त्याला कळा तर मी तरी काय करू? त्याला नका नेऊ. पाण्याची बाटली राहिली आहे. इथल्या मसुबाला लागतं ना अंड. दोन निवद इथं, दोन निवद, तांबडा अंड, बिडी एका मसुबाला कुठल्या लागते ती. आणि अगरबत्ती त्यातमध्ये वात दिली या ह्याच्यात. आणि नारळ दोन्हीला दोन पाणी देते आणि त्यात तेल दिलं या. आणि थांबा, पाण्याची बाटली आणि ती काडीपेटी दिली की तात्यांना. तात्या झाले तिथं घरा मागं आमच्या ना मसुबाई रानातला एक बोरी बसला तिथल्या मसुबाला. आता पिकं केलेत ना मैत्रिणींनो, तर मग ती करायचं असतं. आणि ह्यांच्या पैसे दिला टाकळीतल्या लंबरातला. तू नको जाऊ बाळा. अरे.
नाही जात.
का व? हा, मग कालवण झालं नाही, नाही तर मग लगेच जेवाय त्यांना डबा दिला असता काकांचा तुमच्या पशीच. बरं, डाळ कांदा करती म्हणा. ताते जेवलं, तात्यांनी खाल्ली दूध भाकरी, ह्यांनी खाल्ली कडीन भाकरी. आणि मी आता डाळ कांद्याला डाळ कांदा चिरलाय आणि ही तात्यांपाशी दिलंय. ही दोन मसूब आहेत आमच्या रानात. वात ही सगळं दिलंय तात्या. काडीपिटी दिली या. पोती घेता का हो तुम्ही? होय मामा, मामा, पोती घेता का पोती? आपली मिरची जी असते ती पोती, पोती. परत ना द्या की तात्या, आधी देवालाच जाऊन या, परत द्या. जाऊन द्या मामा, परत आले न्या. तात्या देवाला चाललेत. हा, जाऊ. सांडगं करायचं चालले, तुम्हाला दाखवते मी. आणि ही तर आमच्या टिप्याला भूक लागली. भूक लागली ना तुला टिप्या? इकडं बघ, भूक लागली ना? आणि इथं आमचं सर आहे. आज सरांना सुट्टी, आज हाय रविवार. वैभव सर आमचा आज सुट्टीवर आहे इथं. आणि इथं मस्त कडक ऊन पडलंय. ज्या ताई साहेबांचे सांडगे टाकायचे राहिलेत त्यांचे सांडगे टाकले जातील. आमच्या नानी बनवत हायत. आम्हाला सांडगे इकायला नव्हतं, आमचं सगळे सांडगे संपलं होतं. सगळ्यांना सांग. आणि जर कुणाला अजून पाहिजे नसतील तर असंच टाकून ठेवा, जसं वाळत्यान तसं दिलं जातील. पावसाचा काय भरवसा नाही, होय नानी? आमचा नंबर घ्या, 9657480033. असं जर नसन लक्षात राहत तर तुम्हाला मी इथं नंबर देते, त्याचा मस्तपैकी स्क्रीनशॉट काढायचा हा. इथं बघू शकता.
खालच्या नंबरवरती फोन करायचा नाही, ऑर्डर पोचली जाणार नाही. वरचा नंबर माझा आहे, मनीषा जाधव, 9657480033. आणि तिकडं ताई करतात आहे त्या खारीकन ती बारीक. आणि इथं बघा कसं चाललंय मुंग्यांचं. इकडे एवढं सांडगं भरून ठेवलेत, एवढंच हायतं. दुसरीकडं दिसतात का तुम्हाला कुठे सांडगे? नाही. मसाला हाय आणि अजून उद्या करायचा आहे. आजच्या दिवस फक्त सांडगे आणि लाडू, कारण का लाडूच्या ऑर्डरी खूप पेंडिंगला पडलेल्या आहेत त्या, त्यामुळं फक्त लाडूच करायचे आहेत आज. आणि इथं खजूर मस्तपैकी अशी सोलून ठेवलेली हाय, दिसती ना तुम्हाला गाबळलेले खजूर? तिचं पण लाडू करायचं आहेत. चला अजून काय आता, काजू बदाम ही सगळं तुम्हाला माहिती असतं. इथं ही मालवणी मसाला तो आहे, हा मालवणी मसाला आहे मैत्रिणींनो. आणि हा मसाला तुम्ही म्हणता मग कुठं लागतो तो, तर हा मालवणी मसाला लागतो कोकणाकडल्या भागात, कारण का कांदा किंवा खोबरं घातलेला मसाला खराब होतो. मग हा मालवणी मसाला हा आहे असा टिकतो 2-2 वर्ष म्हणलं तरी, त्याच्यामुळे ते घेतात. आणि ही आहे मिरची पावडर ती, आणि ती पण आहे मिरची पावडर. हे दोन्ही मिरची पावडर आहे त्या बघू शकता. आणि ही तर पण मसालाच आहे. हा मसाला कुठला? खोबऱ्यावाला मसाला, तो आहे मालवणी मसाला. येस. आणि ही आहे मिरची पावडर, आणि ही तर पण आहे मिरची पावडर. ऊन पडतंय त्याच्यामुळं आम्ही जास्त प्रमाणात करून ठेवतोय मसाले, कारण का पर्याय नाही. फक्त वडं कशाच येतंय, सांडग्याचं, बाकी काही नाही. बाकी तुम्ही कधीही घेऊ शकता बाकीच्या ऑर्डर. चला, आणि आता मला फोन आलाय, मी फोन बघते.
हा, पाचचा ठोकळा ही आंबा खा.
काय आहे त्यातमध्ये पाकिटात?
पैसे.
किती पैसे आहेत बापू?
लय आगं आहे.
ती म्हणा
मोज बरं पाठदिशीरनं.
खात नाही.
आमच्या पप्पाने पुऱ्या केल्यात दाखव.
किती बाया मम्मीचा किती पप्पा लाड करतो या.
पुऱ्या केल्या दाखव की, अशा असं दाखव की.
लय भावड्या गुणाचा आहे.
असं दाखव.
आणि पिवळा बटाटा केलाय अजून. दो बटाटा कसला केलाय?
ए.
ते केलाय वय. सकाळी आपण चाला गेलतो तवा. चला मैत्रिणींना या जेवायला.
तुझा नोट गमवून टाकतोय तू सगळं. मोजाच्यात राहू दे, मोजायचं जेव आता.
असा करायचा डाळ कांदा, त्याला मुगाची डाळ टाकायची, थोडंसं पाणी वतायचं. कांदा परतून झाल्यावरती पाणी वतायचं मैत्रिणींना. आणि मीठ, परत ना थोडंसं लसूण, जिरी, फूळ सगळं टाकून जसं भाजीला टाकतो तसं टाकायचं. कोथिंबीर असली तर कोथिंबीर. जवळ कांदा सस्ता आहे तवर डाळ कांदा खाऊन घ्या.
राहू जेव आधी. तिला बसलाय मोजत.
म्हणलं आय जा.
आता ठो.
त्यांना विचार.
वय मला म्हणलं आजीला.
हा.
आजीला ती पुऱ्या बाबा पप्पानी केल्या तर त्या खावा आजी पुऱ्या.
मग तू फाड, तू मला माहिती.
ताई.
तू फाड, तू मला माहिती.
चला व चला.
ए, जेवण कर आधी.
जरा.
तू फाड तू.
तुमच्या लेकाने पुऱ्या केल्या.
हे असं डाळ कांदा आणि ज्वारीची छानपैकी भाकरी.
20 रुपये.
ही अशी ज्वारीची भाकरी.
तू गप्प बसतच नाही बा दादा मला अजिबात.
सर आमचं पैसे मोपत्यात, मोपा.
फाडू नको, मग आपल्याला गोळ्या आणाय नाही पैसे.
कुणा पाहिजे?
म्हणून हे फाडते या. झालं का आता 20 रुपये, 10 रुपये.
तीन बी अजून काय आहे?
मैत्रिणींनो, ही ताईंची शापू भाजी, माझा डाळ कांदा, नानीचं कारलं, मोनाचा पिवळा बटाटा, एवढं जेवायला आणि ज्वारीची भाकरी. तर मला खरं सांगा कमेंट करून की कोणाकोणाला वाटतं की जेवायला यावं.
ए, पडशील ना.
नक्की सांगा कमेंट करून. होय नानी?
या जेवायला.
या जेवण करायला सगळेजण.
आमचा वर्ग म्हणतो या जेवायला.
आणि सरांचा आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळं सर जरा आराम करतात. अजिबात तुम्ही सरांना डिस्टर्ब बी करू नका आणि सरांना काही बोलू पण नका. सर, वैभव सर.
काकी काय म्हणते बघ की.
आणि त्याला सरच म्हणतात व्हिडिओ मध्ये बी. आता वैभव सर कुठे गेले दिसानात. अहो लय काम असतं त्यांना. आता ती साळाला लागले नाही का,
दुसरी चालू झाले.
ड्युटी चालू झाली सरांची.
पडतील तिकडे खाली. आता 2 वर्ष आयुष केले, 3 वर्ष.
हो, आता साळला जायचं. असं ह्या गोष्टीवरती या जेवण करायचं सगळेजण. बाय माझ्या मैत्रिणींना.
तीच मी विचारते.
झाले तुमचे लाडू?
चाललेत लाडू.
बया, लय लांब ऑर्डर आली आम्हाला.
कुठून हो?
सांगा बाया, नको पण आली आपल्याला ऑर्डर.
दुबईवरून आली आणि
ज्यांचं तूप वापरतो आम्ही, माऊली तूप, त्यांचीच ऑर्डर आहे, त्यांच्या शॉपवर लागतं.
त्यांचं 4 किलो.
इथून पुढे तुम्हाला जर अर्जंट मध्ये, आता काय होतंय, मला सारखं लाडू मागतात बारामती.
अगं, वर तरी दाखव तुझा मुखडा.
बारामतीला मला ना सारखं डिंकाचं ह्याचं लाडू रोज द्यावा लागतं तिथं. तर मैत्रिणी, रविभाऊच्या शॉपमध्ये मी लाडू पहिले ठेवत होती, ती बंद केलं. मागल ते आम्हाला मसाल्याने उरकत नव्हतं, 2-3 महिने बंद केलं खरं सांगते. आता परत चालू केलं तिथं. तिथनं घेऊन जात जावा माऊलीवाल्यांचं आपलं मुक्ताई टेक्स्टाईकडे जाताना कुठलं हॉस्पिटल व
महाराष्ट्र बँकेच्या शेजारी.
स्वयं हॉस्पिटलचे.
बारामतीतलं MIDCतलं स्वयंभू हॉस्पिटल आहे ना, त्याच्या शेजारी माऊली मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट.
महाराष्ट्र बँकेने MIDC त्याच्या खाली, सॉरी, त्याच्या शेजारी.
तिथनं तुम्ही खजुरीचा डिंकाचा लाडू घेत जा रविभाऊचे. परत ना मी तिथं शॉपवर त्यांनी मला ऑर्डर टाकायला सुरुवात केली आहे. ज्यांनी खाल्लं ना नेऊन ती परत मागतात इथं. मग आता परत त्यांनी आज मला 4 किलो डिंकाचं 2 किलो आणि खजुरीचं 2 किलो सांगितलं. तर त्याला मी शब्द दिलाय, रोख पैसे पाठव म्हणलं, तुझं उद्या सकाळच देते. मग बाळाला म्हणलं चला आज नुसतं लाडू हं.
आता डिंकाचे चालू आहेत ना?
हा.
तर हे अशा प्रकारचे लाडू मिळतील. ठेवते ठेवते.
ठीक आहे, हे असे मिश्रण केलेलं असतं.
इकडं मिश्रण करून ठेवलंय.
हा.
I don't disturb. इसमें काजू, बादाम, डिंक, खारीक, खोबरा.
खसखस, तीळ, विलायची, तूप.
हाँ, इतना सब रहता.
मी तर सांडगं भरती. हाडू काय तुम्हाला सांगू, मिक्सर तर नुसता येड्यावानी करतोय.
असू दे बाबा.
इथं लाडू बनवायचे चाललेत मैत्रिणींनो. आणि हे आहे ड्रायफ्रूटचे लाडू, आता ते बनवून झाले. आता बनवायचे तिथं शेंगदाण्याचे लाडू. इकडं आमच्या ताईचं चेकिंग चाललंय. चेकिंग करावं लागतं ताईला.
काय मुंगी बिंगी नको का बघायला?
मग काय पण नको आहे आपलं, मी काय ते म्हणलं चांगलंच विकलं पाहिजे ना.
आणि आमचं काय चाललंय तुम्हाला बघायचं का? तर हे असे लाडू बांधायचे चालले इथं.
नुसतं तुपच आहे.
हो का, नुसतं हाताला तुपच आहे. आणि माझ्या ताईसाहेबांनी मला कंप्लेंट केली माझ्यावरती की मी फोन उचलत नाही. ताईसाहेब माझी हो का, आणि ती दडांग दडांग चालू असले होतं का नाही, शेजारी माणसं घरात बोलवा येते ती, आम्ही आलोय तुम्ही बाहेर या. तर माझ्या ताईसाहेबांनी मला केली होती बरं का व्हॉट्सअपला मेसेज की अक्का मला युरोपला का कुठेतरी मसाले पाठवायचे ते इथं, तर प्रोसेस सांग. पण ताईसाहेब अहो मी काहीतरी तुम्हाला मेसेज केला तर मी फोन करते म्हणून किंवा काय, पण मला व्हॉट्सअपला एवढं मेसेज येते ते रिप्लाय कुठेतरी खाली गेला असेल मग मला वाटतं. आणि मग माझ्या ध्यानात नसेल राहिलं, मग मला परत एकदा खवळून सांगायचं. आता तुमचं व्हॉट्सअपला मग नंबर हुडकते तर मला तुमचा नंबर बी गावाना कुठे गेला काय माहिती, तुम्ही आता कुठे हुडकू तुम्हाला. त्यामुळं परत एकदा मला व्हॉट्सअपला मेसेज करा की अगं अक्का मला मसाले माझ्या मुलाला परदेशात पाठवायचे ते, तर माझ्या लक्षात आलं तुम्हाला काय म्हणायचं आहे. आणि मनापासून सॉरी, खरंच मी तुमचा मेसेज वाचला होता. पण मनीचं कसं आहे माहिती आहे का, मी परत फोन करते म्हणतीन परत फोन करत नाही, ती माझी चूक आहे, मी मान्य करते. आणि मी मला मनी म्हणली तुमच्या लक्षात आलं असेल. आणि खरं देवाच्या शपथ घेऊन सांगते की मी आजारी होते. आणि मला कशाचं निघलं तुम्हाला काय सांगायचं, मसोबाला निवड नारळ केला नाही ती निघलं. आणि माझ्या मनानेच ध्यानात आलं की आपला गावा वस्तीला मसोबा राहिला आहे तिथला, तात्यांपाशी निवद नारळ अंडे ही दिलती ना ती त्याचीच दिलती मैत्रिणीनं. मला ना टाचणी चालायची येत नव्हतं पायाने. 1.5 महिना झालं, एकदा 2200च्या गोळ्या आणल्या होत्या, एकदा 1000 रुपयाच्या आणल्या होत्या. तेवढ्या गोळ्या खाल्ल्या तरी ना असं चालायला येत नव्हतं. 2 दिवस तर पांघरून घेऊन झोपली होती. कुणाला सांगायचं माझं दुःख? बरं पांघरून घेऊन झोपलेली सांगावं, आणि ते पांघरून घेऊन झोपली होती त्याच वेळेस तुमचा मेसेज आलता. माझी मनस्थिती सुद्धा नव्हती तुम्हाला सांगते रिप्लाय द्यायची. अहो मी बी आजारी पडते पण मी व्हिडिओमध्ये सांगत नाही. मी जर व्हिडिओमध्ये सांगितलं तर मग मला ऑर्डर यायच्या नाही त्या.
आता काय सांगते,
आता तुम्ही मला रिप्लाय द्या. नाणी होत, नाणी सांगते, नाणी होती का नाही माझ्या
आता आजारी तर होती, मी पाहिलं होतं 2 दिवस, पण तास दुखत होती, काय दुसरा आजार नव्हता.
आवाज टाच काय साधी दुखत होती बाई, चलून बी देत नव्हती.
उठा येत नव्हतं, तास दुखत होती म्हणजे.
अशी चालायला लागली का नाही खुळप्यागत चालायची, तुम्हाला काय सांगू मी.
आणि जर तुम्हाला कुणाला खोटं वाटत असेल, तुम्ही जर म्हणला ना तू खोटं बोलते, तर मी तुम्हाला ना दवाखान्याची माझी स्लिप आहे ना 1200-2200 रुपयाची औषध आणलेली ती पण दाखवती.
बाकी नव्हते काय.
ज्या दिवशी मी फिरायला गेलती त्या दिवशी आधी दवाखान्यात गेली आणि एक महिन्याच्या गोळ्या घेऊन आली. अजून 5-6 दिवसाच्या गोळ्या राहिल्या त्या. दोनदा गेलती दवाखान्यात. तर असू द्या, माझा नंबर घ्या 9657480033.
आणि
माझं चुकलं असेल तर मला माफ करा. आणि नसन फोन उचलला, कधी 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 लई फोन येते तर आणि नाही उचलत, पण फोन नका करत जाऊ.
चुकून चुकून राहिला.
व्हॉट्सअपला मेसेज करून शिव्या द्यायच्या, डायरेक्ट शिव्या द्यायच्या. नाही ना फोन उचलला, फोन नाही उचलल्यावर नाही द्यायच्या, मेसेज नाही बघितल्यावर द्यायच्या. आणि सॉरी ताई साहेब, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मला परत एकदा तुम्ही ना अक्का मला मसाला पाहिजे असं लिहून पाठवा. तुम्ही कुठं गेला मला घावा नाही ह्या गोष्टीवरती. आणि लाडू पाहिजे नसते ना ओरिजिनल तुपातलं, ओरिजिनल तुपातलं इथं तेलाचा एक मग सुद्धा वापरलेला नसतो आणि ती पण कॉन्फिडन्सली सांगते.
ती बघा की.
असं द्या ह्या गोष्टीवरती. मग घ्या लाडू असं द्या आणि असं द्या मसाला पण घ्या. तुम्ही नाही घ्यायचं मग कोण घ्यायचं? मग कुठला आहे कासाठी तुम्हाला विकायसाठीच कुठला आहे? बायला गरज नाही असं कुठं झालंय का? हप्ता काय गावातली भरायच्यात का? मसाला इकूनच हप्ता भरती मैत्रिणींना. गं आई ग, काय सांगायचं तुम्हाला, लय गोष्टी का अवघड आहे माझं, मी सांगू शकत नाही तुम्हाला.
मग काय.
नानीला इचरा, गणित लय अवघड आहे माझं.
<laughs> मला नको काय सांगू बाई तुझं कोष्टक.
माझं गणित इतकं अवघड आहे ना तुम्हाला सांगते. भूमिती, चलन, आकृत्या ह्याच्यापेक्षा ना माझ्या आयुष्याचं गणित खूप अवघड आहे.
आता तुझं एकाचं बिल दिलं की दुसऱ्याच द्यायचं, दुसऱ्याच बिल दिलं की तिसऱ्याच द्यायचं.
हा, मी फक्त बिलं द्यायला आहे माणसांची. अशी मला बिलं येतात, ही बिल झालं की ती बिल. आणि ह्या महिन्यात तुम्हाला सांगते ना, असं मला गोंगारटाच घातलाय बिलांनी. काय झालंय काय माहिती. अक्षरशः माझ्या हित आलंय. पुरीची फी भरायची उद्याच्याला, सोमवार आहे उद्या, अजून फी भरली नाही पुरीची.
अवघड आहे, अवघड आहे अगं.
कॉस्टिक लय अवघड आहे माझा. आणि वरनं दीदीचं पप्पा काय म्हणतात मला सकाळी, म्हणे आता दुकान भाड्याने द्यायचंय, म्हणले तुम्हाला वर्षभर सांभाळून घेशील का गं? मग तर म्हणे मी म्हणलं जीव जाऊन. तुम्ही डोक्यातच आणू नका, हिला गरज नाही, हिला मसाल्याची गरज नाही, हिला पैशाची गरज नाही. माझ्या इतकी पैशाची गरज कुणालाच नाही.
हप्ते आहेत, वेळेच्या वेळी द्यावा लागते.
हा, असं तुम्हाला सांगते, जसं काटा पळन ना तसं पैशाचं बिल पळत असतं, असं काट्यासारखं फिरत असतं. तुम्ही नादच करू नका अक्षरशः ना.
लग्नाचा काय.
आणि ज्याला जर वाटत असेल ना हिला काय पैशाचं टेन्शन नसतं, हिला काय कामाचं टेन्शन नसतं, माझ्यापाशी येऊन राहा. बाय सरळच काम करणार घरी जाऊन, अशी तास धरूनच बांधानी तर निघणारच नाही, असे नीट काम करणार वाप्यात.